सख्ख्या भावाने केला मोठ्या भावाचा खून, जमिनीच्या वादातून केला खून, तर चोवीस तासात गुन्हा उघड, आरोपी भावाला केली अटक. भावाच्या नात्याला काळीमा फासणारी थरारक घटना जेजुरीजवळील मावडी येथे उघडकीस आली आहे. जमिनीच्या वादातून सख्ख्या भावानेच आपल्या मोठ्या भावाचा निर्घृण खून केल्याने जेजुरी परिसरात खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे जेजुरी पोलिसांनी ही केस केवळ चोवीस तासात उघडकीस आणत आरोपीला बेड्या ठोकल्या आहेत. विशेष म्हणजे या गुन्ह्यामध्ये खून करणाऱ्या छोट्या भावाचं वय अडुसष्ट तर मयत भावाचं वय ब्याऐंशी आहे. आयुष्याच्या उत्तरार्धाला लागलेल्या या भावाने आपल्या मोठ्या भावाचा खून करून काय मिळवले, असा प्रश्न आता या भागातील लोक विचारत आहेत. याबाबत जेजुरी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळच्या सुमारास ज्ञानदेव लक्ष्मण भामे वय ब्याऐंशी यांचा मृतदेह बाजरीच्या शेतामध्ये आढळून आला होता. प्रथमदर्शनी हा मृत्यू नैसर्गिक असावा असे वाटत होते. मात्र पोलिसांना काही गोष्टी संशयास्पद वाटल्या आणि चौकशीतून खळबळजनक माहिती पुढे आली. ज्ञानदेव भामे वय ब्याऐंशी आणि त्यांचे सख्खे भाऊ चांगदेव भामे वय अडुसष्ट यांच्यात शेताच्या वाटपावरून वाद सुरू होता. याबाबतची माहिती पोलिसांना मिळाली होती. यानंतर पोलिसांनी आरोपी चांगदेव भामे याला ताब्यात घेतला आणि त्याच्याकडे चौकशी केली असता मयत ज्ञानदेव लक्ष्मण भामे हा शेतात जाण्यासाठी रस्ता देत नव्हता. वहिवाटीचा रस्ता अडवून तो त्रास देत होता. त्यामुळे त्याला लाथाबुक्क्या आणि दांडक्याने मारहाण केल्याचे चांगदेव भामे यांनी पोलिसांना सांगितले. शवविच्छेदन अहवालात देखील मयत भामे यांच्या डोक्याला मारहाण झाल्याचे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी म्हटले आहे. यानंतर पोलिसांनी आरोपी चांगदेव भामे याला ताब्यात घेतला आहे. त्याला न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने त्याची रवानगी पोलीस कोठडीत केली.